आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन. कल्याण पश्चिमेतील प्रभाग क्रमांक 25 मधील स्थानिक माजी नगरसेविका प्रियांका विद्याधर भोईर व विद्याधर भोईर माजी नगरसेवक यांच्या पाठपुराव्याने आमदार विश्वनाथ भोईर यांच्या आमदार निधीतून प्रभागातील पौर्णिमा टॉवर ते पंचपरमेश्वर मंदिरपर्यंत रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात येणार असून त्याचे भूमिपूजन आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचवेळी पंच परमेश्वर मंदिराच्या सभामंडपाचे बांधकामाचे उद्घाटनही आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते पार पडले. त्याप्रसंगी आमदार विश्वनाथ भोईर यांनी प्रभागातील सर्व नागरिकांना आश्वासित केले की आपल्या मतदारसंघातील नागरिकांच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी आमच्या पक्षातील सर्व नेते आणि कार्यकर्ते सदैव तयार आहेत. कल्याण शहरातील सर्व नागरिकांसाठी विविध विकास प्रकल्प साकारत आहेत. आजवर निधी अभावी कोणतेही विकासाचे काम अडले नाही आणि यापुढेही अडणार नाही. लोकांनी या शहराचा आमदार म्हणून दोनदा निवडून दिले. लोकांच्या विश्वासाला कोणत्याही प्रकारे तडा जाऊ दिला जाणार नाही.
आज प्रभाग क्रमांक 25 रामदासवाडी येथे हा भव्य सभा मंडप आणि त्याच्या समोरील पूर्ण हा रस्ता, त्याचं काँक्रिटीकरण अशा दोन्ही काम, हे काम तर आधी झालेलं होतं, त्याचं लोकार्पण आणि रस्त्याचा शुभारंभ. 5 वर्षामध्ये निधी वाटप करताना असं कुठलाही वार्ड विद्याभाऊ राहिलेला नाही किंवा प्रभाग राहिलेला नाही जिथे आपण 1.5, 2, 2.5 करोड रुपये निधी दिला. काही वार्डामध्ये तर 7-7, 7-7 करोड रुपये पण निधी दिलेला आहे. त्यामुळे ज्या वार्डात समस्या आहे, जिथं गरज आहे तिथं निधी, हे माझं तंत्र आहे. विद्याभाऊचं एक चांगलं आहे आमच्या की कधीच फोन केला की दादा माझी भरपूर कामं झालीत, दुसरं कुठं द्यायचं असेल तर द्या, नसेल दुसरं कुठं द्यायचं तर मग माझ्याकडे द्या. हे एवढ्या संतुष्टपणा करण्यापर्यंत आपण त्यांच्या साथीने काम करत असतो. आता कसं आहे, लोकांनी निवडून दिलं आहे, त्यांच्या ज्या दैनंदिन गरजा आहेत, जे त्यांचं काम आहे त्यासाठी दिलं आणि ते पूर्ण करणं मग हे माझं कर्तव्य आहे. त्यामुळे आमचा दुवा असतो, आमचा तिथला नगरसेवक, तिथला शाखा प्रमुख असेल, विभाग प्रमुख असेल, जे पण आमचे पदाधिकारी असेल, हे पब्लिक आणि आमच्यामध्ये दुवा असतात. जेव्हा आमचा नगरसेवक एखादं काम सुचवतो, आम्हाला जाणीव असते की ते गरजेचं काम असतं, लोकांनी सांगितलेलं काम असतं त्यांना, म्हणून ते आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. मागे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब असल्यामुळे आपल्याला भरघोस निधी भेटला आणि तो पूर्ण निधी आपण कल्याणच्या 138 प्रभागामध्ये व्यवस्थितपणे वितरित करून, अनेक ठिकाणी तर अशी कंडिशन आहे की आता कामं कुठली सुचवायची हा तिथल्या नगरसेवकाला प्रश्न पडतो. मला वाटतं विद्याभाऊला पण कधी कधी तो प्रश्न पडतो. अशा पद्धतीने आपण निधी दिलेला आहे आणि लोकांनी निवडून दिल्यानंतर लोकांच्या माफक अपेक्षा असतात, त्यांना वॉटर मीटर गटर पाहिजे, ते काय कोणा आपल्याला त्यांचं राशन भरून मागत नाही. मग ते आमदार झाला, नगरसेवक झाला, खासदार झाला, जर त्याला एवढं पण जर करता आलं नाही पब्लिकसाठी तर मग ते त्याचं जे पद त्याला लोकांनी दिलेलं आहे ते फेल आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रयत्न करत असतो. आजसुद्धा आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे मीटिंगला होतो, तिथे सुद्धा आम्ही कल्याणच्या विकासाबद्दलचे जे रस्ते आहेत, मांडा टिटवाळचे रस्ते आहेत, त्याचा पण आपण मागणी केली की साहेब ते पण करा. ते लोक पण बऱ्याच दिवसापासून ते फाईल पेंडिंग आहेत आमच्या. त्यांनी शब्द दिला आपल्याला की उद्या ते आपण बघून ते करून टाकू. म्हणजे अशा पद्धतीने फक्त काय असतं माहिती आहे का की आमदार ठीक आहे, आमदार झाला आहे, मिरवत राहतो, हे करत राहतो, तसं नाही. वार्डामध्ये किंवा त्याच्या तो मतदारसंघामध्ये तो किती जागरूक आहे, येणारी कामं तो कशा पद्धतीने पूर्ण करतो, जिथे गरज आहे तिथे निधी, जिथे गरज नाही त्याला 2 वर्ष 1 वर्ष थांबून ठीक आहे बाबा हे चांगला रस्ता दिसतो, सध्या गरज नाही, अशा पद्धतीचं नियोजन आमच्या नगरसेवकांमार्फत पदाधिकाऱ्यांमार्फत करत असतो आम्ही. त्यामुळे तुम्ही कुठेही जाल 138 मतदारसंघामध्ये तर तुम्हाला कोणीही बोलणार नाही की आमदारांनी आम्हाला निधी दिलेला नाही म्हणून. अशा पद्धतीने काम करत असल्यामुळे कल्याणमध्ये कधी नव्हे तो इतिहास घडला. एकदाच निवडून येणारा आमदार परत निवडून येत नाही, हे शापित मतदारसंघ आहे असं बरंच मला सांगितलं होतं, घाबरवलं होतं. पण ह्या जनतेने जे प्रेम दाखवलं आणि जो पाठिंबा दिला त्याच्यावरती इतिहास घडला आणि सिटिंग आमदार पुन्हा निवडून आला. हे सर्व हे पब्लिकच्या हातामध्ये. पब्लिकला वाटलं चांगला माणूस आहे निवडून देतात, वाईट माणूस आहे खाली पाडायचं काम तेच करतात.
पण मला एकदा पुन्हा संधी दिली याचा अर्थ कुठेतरी मी घेतलेली मेहनत, माझ्या कामाची पुण्याई, माझे पदाधिकारी, आमचे सर्व कार्यकर्ते आणि कल्याणची पब्लिक जे आता सुज्ञ झालेले, ठीक आहे, काही लोक हे करतात, पैसे द्या, हे करा, मत घ्या वगैरे, पण हा टक्का फार कमी आहे. 5-10% लोक असे असतात. परंतु ह्या वेळेला जो 42,000चा आकडा आपल्याला भेटलेला आहे शिवसेनेला, तो ही पब्लिक जागृत झाल्यामुळे भेटलेला आहे. कुठेतरी त्यांना वाटलं की हा माणूस आपलं काम करू शकतो, ह्या माणसाकडनं आपण काम करून घेऊ शकतो, हा विश्वास आहे. आणि मग त्या विश्वासाला तडा जाऊ न देणं हे आमचं कर्तव्य आहे. त्या भावनेतून आज आपण ही दोन्ही कामं आमच्या नगरसेवकांनी सांगितल्याप्रमाणे ही आपण कामं इथं केलेली आहेत. आणि अशाच पद्धतीने पुढेही कल्याण 138मध्ये ह्या पद्धतीचे बरेचसे, मला वाटतं आताच आपले काहीतरी 30-35, कुठे गेला गणेश, 30 उद्घाटन आपल्याला आता करायचं आहे असं.
गणेश.
आणि ते घाई ह्यासाठी करतो. आता विद्याभाऊ आमचा बोलत होता, मला थोडा आठवडा दे, मला फार भव्य दिव्य करायचं आहे. मी बोललो तुझ्या लोकांना ज्यांना गरज आहे त्यांना समजलं की आमच्यासाठी काम केलं तरी पुष्कळ आहे, नको पूर्ण सिटीला माहिती आहे, कारण प्रत्येक सिटीमध्ये प्रत्येक वाडामध्ये आपलं काम आहे. त्यामुळे ते आज उद्घाटनाचा इथे शुभारंभ पार पडलेला आहे असं मी जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येथील रामकृष्णनगर पंचपरमेश्वर मंदिर ते पौर्णिमा टॉवर पर्यंतच्या रस्त्याचं आणि आपल्या सभामंडपाचं उद्घाटन इथं दादांच्या हस्ते झालं. बोलायचं मला एवढ्यासाठी आहे की दादांनी सगळं त्यांच्या बोलण्यामध्ये, त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये सांगितलं की खरंच माझ्या प्रभागात आजच्या तारखेला माझं बोट पकडायचं, माझ्याबरोबर फिरायचं, असा एकही रस्ता दाखवायचा की तिथे खड्डा पडलेला आहे. काही जवळजवळ 99.9% काम झालेलं आहे, 1% काम उरलेलं आहे फक्त, ते काम चालू आहे. बाकी माझ्या प्रभागातील दादाच्या आशीर्वादाने, दादाच्या विकास निधीतून माझ्या प्रभागातील सर्वच्या सर्व रस्ते कॉन्क्रीट झालेले आहेत असं मी अभिमानानं सांगतो. आणि दादाच्या आशीर्वादाने इथे मला बोलण्याची तुम्ही संधी दिली, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.